झाली बघा तयारी बड्डेची. आता ती मोर्ची बड्डे झाल्या झाल्या फटाकड्या वाजवायला पण त्या पेटवायला लागलोय बघा आम्ही. ताई आमची कॅमेरा म्हणून लांबणीनच आहे तिकडं.
आता का करायचं, दिराचा वाढदिवस आहे ना. दीर बघा नटून फटून बसले नाही भाऊजी आमचं.
नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
गाडीचं फुगं जाऊ तिकडं.
आ गाडीचं फुगं लय भारी आहे बघा मित्रांनो, जवळ न जाऊ तुम्हाला. गाडी कशी सजवली आहे. आता इथं बसणार भाऊजी, इथं बसणार केक आणि आम्ही बघणार ह्यासनी.
ते तिकडे फटाकडे लावलेलं दाव, तिकडे माळ बिळ.
आ भाऊजी तुमचा वाढदिवस केला, लेकराचा कवा साजरी केला नाही असला बा.
काय आम्ही नकच मग तुम्हीच घ्या दोघी नेट केलेली.
हो का, या असल्या फटाकडे आणलेल्या बघा.
तकडं आहे का अजून? तकडे माळ एक आहे, तिथकडे एक
अहो कुठं या?
ए, पोरं होय, तर बोल, हे करता
माळ आहे.
तिकडं माळ आहे बघा, हो, दिसते बघा इथनं बी.
खाली.
अजून इथं कुठं आहे वाटतंय?
पावसाळा आहे
अहो, इथं पावसाळा आहे बघा मित्रांनो. हो का, 1 2 3.
ते पावसाळा पेटवाय त्याला पंत्या ठेवते जवळ.
हा
लगेच इथनंच उचलायची, इथं लावायची.
बर बर, लय जा ठेवले तर या
लांब आहे, लांब एक तिकडे एक पेटव, तिकडे एक पोरांना.
तिकडे एक आहे.
आम्हाला एक दे की.
ती पेटवायला.
अगं ती राहू दे घेतच, अजून एक आणखी पण ती पोरांना सेपरेट एक द्या ग.
बाद झाले की.
अनुला सेपरेट दे, अनुला सेपरेट.
थांबा की जरा, बर्थडे होऊ द्या.
थांबा ना.
आ बड्या होऊ द्या, बड्या होऊ द्या. पोरं बघा नटून बसलेली या.
ठुटून ठुटून.
हा नटून ठटून बसलेली.
ठेवलंय ठेवलंय सगळं.
अरे पण आम्हाला इकडे माची नाही काय करते?
तांदूळ नाही का?
आमच्या आत्या कशा बसलेल्या बघा इथं.
आता काय राहिलं ते सांगते का?
<laughs> आत्याला लय माहित आहे, आम्हाला काय आहे का ना आत्या. आबा इथं बसले आहे बघा, इकडं आजा बसलेल्या आहे, बापू बसले आहे. अगं इथं मामा इथं बघा आरामशीर बसले आपले चष्मा घालून.
होते ना? नाही मी घालत रोज.
भाऊजी आता फिरू नका, ते आता खुर्चीवर जाऊन बसा आता आरामशीर.
हो नाही नाही,
कपडे खराब होते रे, बस एका जागी.
कपडे खराब होते आहे का नाही? ही शर्ट कोणी घेतलं तुम्हाला?
हे आजीने घेतलाय, आजीनं, पूनमच्या आजीने घेतलाय हे.
आजीने घेतलाय वे. होय,
आबाला आणलेला हाय दुसरा.
आबान आणलेलं ठेवला घरात वे.
आजीचा मान आहे पहिले. आता बसू का?
आ फड चाल खुर्ची म्हण, नाहीतर मधनं तुकडा व्हायचा.
कशाला होतंय
नीट बसा.
बघा, नाही बॉम्ब बिम्ब टाकला असेल खुर्ची खाली.
आता तुम्हीच घेऊन आलाय फटाकडे, आम्ही कशाला बॉम्बला जातोय.
माझा कार्यक्रम इथंच तर चाल.
बसा बसा.
या आणू या ये इथं.
ताटाच
हळद कुंकू घेतलं,
आता इथं केक
संपूर्ण केलं.
हळद कशाला त्यांना?
फोडायचा का आपण? हम्म.
काळे पेटी कुणाला पाहिजे? असले तरी बी जवळ असं.
अगं इथं एकाच भाऊ बी आहेत ना, मी तरी दाखवायला राहिले तरी माणसं अशी अशी दाखवते.
जरा लांब उडवा की.
अजून एखादा दगड लावा वाटल्यास तर.
केक लगेच अक्षर करू दे की.
केक काढ गे पूनम, पुढं काढ गे बाजूला.
हा, केक का पलीकडे दरवाजा
हटत नाही ना.
सगळ्या गाडी द्या बघा, घरात सकट ठेवलं नाही. आम्ही बघल म्हणून व, आम्ही बघल म्हणून घरात सकट ठेवलं नाही तुम्ही.
हा
असू द्या, तुमचं दिवस आहे इथं.
टाळतय बरं का, भांडण टाळतय तरी तुला खाऊन आयदाना नाही तर नाही सवय.
हा आत्या मी चांगले का बा? तुमचा लेक चांगला आहे ते सांगा.
ती टाळते, तू बोलली तर त्यानं तिकडं तोंड केलं, पण तू कशी बोलते?
आता काय करायचं? ए आणला बघा 10 किलोचा केक.
अगं पोरींच्या कवाच कुठल्याच पोरांच्या वाढदिवसाला एवढा केक नाही, अर्धा किलोचा केक होता.
ए असलं टोमणं देऊ नका लागा आजची.
अगं ताया 34 वर्षात झालं, 34 वर्षात पहिला बर्थडे. मागचं किती केक राहिले ते सांग बर तू.
हा सगळं आणायचं नव्हतंच काय मग?
आ
मी दिलं असतं की पैसे अजून.
उगा बोलाय नाही नाही उगा बोलाय गावलं पण बोलू नको तुझ्या माझ्या नवऱ्याला.
आ कवा केलंच का ग पोरांचा वाढदिवस एवढा साजरी? तो ए असू द्या ग, बसा शांत राहा. तू त्यात काय आहे अजून?
इधर पडायला घ्यायला पाहिजे.
हे फुलं आणलं या वर मेणबत्त्या फुलायचं.
इकडे इकडे नको रे.
होय चांगलं आणलं यान.
ताया तुझ्याच पैशाने आणलंय.
माझ्या पैशाने आणलंय, पण तू का हे आहे का काय म्हणताला?
केक साईडला काढा की. ए कास केक काढला किती?
आ हा तसलं तसलं बघा, मला काय इंग्लिश येत नाही एवढं.
नाही
मामाकडे क्लासला
हा मामाकडे आता क्लास लावते. मामा मला जरा इंग्लिश शिकवा बरं का, जरा कच्चच आहे माझं बघ.
आते बघ पार्लेचा केला.
हा एवढंच बाद झालं, इकून इचिन मामाला सुद्धा तो
कशाला बायानं मामाला इकल्यावर परत राहायचंय का नाही मला इथं?
तिथनं असा निघणार आहे केक.
अव हे वरचा बॉक्स निघतोय आजत पुन्हा केलाय पॅक आम्ही
अहो दोन बॉक्स आहेत आत्या.
केलाय हे पॅक म्हणलं फोटो तिथं पडा हे वरच्यावर
नाही दिसतोय अगं केक इथं. अगं इथं केक आहे.
ही वडा पुढं आहे असं. ही फळ वरची वर फडती
ते टेकू देऊ नका खालचा केक बॉक्स त्याला.
नाही नाही टेकत, मी धावती का इथनं.
खालच्या बॉक्सला टेकू देऊ नका.
ब्लू कट
नाही टेकत.
काढते झालं.
कसा बघ केक दिसतोय.
ते कसगी उचलून ते ती
उचल की.
केक काढायला लागलोय बघा मित्रांनो.
उचलते साईडला तिकडे लांब ठेव तिकडं.
चालू केलं बर का. हळदी कुंकू लावाय भाऊजीला.
हळद नाही लावायची
कुंकू वा.
गन लावायचा. अय आजी या की पोरा, इतक्या लांब असतंय.
आजी या. उठा उठा आबा उठा.
तांदूळ
हा पहिल्यांदा मान असतो या.
याच्यात
आणायला पण माझ्या
आता ह्याच्यावर लावू नका बरं का कुणी सुद्धा, आता गण लावायचाच नाही.
नाही नाही
बघू
वळून घ्यायचं.
हा.
तसलं असं उडवायचं बार.
या की या पुढे या.
या की आजी.
पिढ बिड पण मी कसं नाही सगळं.
नाही तर आणलं पेढ तर आम्हाला दुकानदारानं चारलं.
इकडे बघा. एक एक
नानी म्हणता म्हणता एक एक करते हा.
फोटो काढला बा यांनी.
एक एक असं करता.
आता गुलाबाचं फुल का घेऊन बसली हातात ग?
आजीकडे
पैसे देता का मला?
आजी
नाही
पाया
या.
पाया पडलो.
तुम्ही पैसे द्यायचे असते द्या आत्या.
बिस्किटचा पुडा आणायचा आहे.
अगं बाई ते बारकं बाळ आहे, तुम्ही बिस्किटचा पुडा.
हा लावू नका लावू नका, आता लावू नका, तांदूळ लावलं नुसतं.
त्यांच्यासाठी बारकं जायचं का? कुंकू लावू नको आता, नुसतं तांदूळ वर टाक आणि साखर चारण वळ.
मस्त होतं का?
साखर खाऊन फुकते आणलाय.
बापू बापू बाबाकडे जसं मला खुर्ची दे,
आजी इकडे बघा.
आजी इकडे बघ.
मला खुर्ची दे, मला खुर्ची दे.
तुझा बर्थडे.
आमच्या अनुचा बर्थडे बघा.
तांदूळ टाका नुसतं. हा.
आजी इकडे बघा.
इकडे बघ, इकडे इकडे.
पुढे बघा, पुढं पुढे बघा.
आजी वाकली खाली.
बघा.
आजी इकडे बघा, बस लगेच लगेच निघत नाही.
असू द्या, काय त्याला.
हाय भाऊजीचा एक मोबाईल.
नाही, लाईट लाव मध्ये आधी, लाईट चमकते का?
घ्या बाबा घ्या. आबा नुसती साखर चारून ओवळा.
मला काय नाही करायचं.
लय चारला, थोडी थोडी चारला.
मी तर वाटेत चारणार आहे भाऊजी, टेन्शन घेऊ नका.
जेवलाय ना?
हा?
जेवलाय ना आधी?
होय होय.
आजी इकडे बघा.
माहित नाही तुम्हाला विधीस मावताना जेवायची.
हा ये मामा या.
बाबाला खास आमंत्रण असतं पुरींचं.
ए आरती म्हणा मागा.
नाही कसं बल दिसते.
घामाघूम झाले ते.
उकडते.
नुसतं डोक्यावर तांदूळ टाका आणि साखर चारा.
ओवळताना हात डोक्यावर धरावा.
आता ही शिकवायला लागली या. टोपी आणावी.
घेतली तर महागारी दिली, पैसे लय म्हणते ती म्हणून. 100 रुपयाला होती तसली बड्डेची टोपी.
हल बघा, लगेच लगेच हलतंय.
हा, डबल काय मग?
हो का?
तिकडे बघा, तिकडे बघा. वळत ना कडे वळत.
आता मी जाणार.
हा ये पूनम, पूनम.
माझ्याकडे देते का ही?
बापू कुठे गेला?
तुला बी चारते.
माझी वाटणी ह्याला चारा.
चारते आता, धरा.
खावा भाऊजी, बायको चारतीये. दररोज चारू नाही नाही चारू, आज तर खावा.
इकडे बघा.
आत्यान लावलं बघा फुले.
विकास ओढ.
थांबा, बघा. हा.
विकास भाऊ या मोर.
वात पडेल ना.
वर पाहिजे होती वर. अशी जांभावर म्हणा, शेडवर म्हणा. एकाच इकडे बघ.
कसं आमचं बर्थडेचं सेलिब्रेशन आहे सांगा कमेंट मध्ये.